कोणत्याही प्रकारचं वाटण न करता आणि पाण्याचा अजिबात वापर न करता आज आपल्याला बनवायची आहे मशरूमची चविष्ट आणि पौष्टिक अशी भाजी. ही भाजी चवीला तर खूप भन्नाट लागते, पण होतेही झटपट. भाजी कशी बनवायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सविता, स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या भाजीला सुरुवात करू. मशरूमची भाजी बनवण्यासाठी मी ते दोन पॅकेट मशरूम घेतलेले आहेत. मशरूमला माती लागलेली असते, त्यामुळे आपल्याला मशरूम पाच ते सहा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे किंवा नळाखाली आपल्याला हे मशरूम धुवून घ्यायचे. आता इथे आपले मशरूम हे स्वच्छ धुवून झालेले आहेत, आपण पाहू शकता. आता आपल्याला दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपण दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेऊयात. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या. आता इथे आपण पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपण हवं तर कमी जास्तही घेऊ शकता. अशा पद्धतीने जेव्हा आपण लसूण एखाद्या भाजीत घालतो आणि तो जो कट केलेला लसूण दाताखाली येतो तेव्हा खूप चांगली छान चव लागते. आता आपण घेऊया दोन मीडियम आकाराचे कांदे. कांदा हा आपल्याला उभा पण पातळ चिरून घ्यायचा आहे, आपण पाहू शकता अशा पद्धतीने. आणि जर आपल्याला भाजीची क्वांटिटी जर वाढवायची असेल तर आपण अजून एखादे दोन कांदे ॲड केले तरी चालतील. आता इथे आपण घेऊया एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून. इथे मी चांगला लालसर मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेते. आता हे सर्व आपलं कट करून म्हणजे चिरून झालेलं आहे. आता आपल्याला मशरूम चिरून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता जसं आपण कांदा कापला तसाच मी उभे हे मशरूम कापते. मशरूम जास्त कांद्या इतकं पातळ नाही कापलं तरी चालेल, कारण ते पटकन शिजतं. नाहीतर आपण आपल्या आवडीनुसार एका मशरूमचे चार तुकडेही करू शकता. मशरूम शिजायला जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने आपण सर्व मशरूम चिरून घेऊयात. मशरूम कापायला ते सॉफ्ट असतं, त्याच्यामुळे जास्त वेळही लागत नाही. इथे आपलं सर्व मशरूम हे कापून तयार झालेलं आहे. आता आपण गॅस ऑन करूया आणि गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. कढई चांगली तापली की त्यामध्ये मी तीन छोटे चमचे तेल आणि एक चमचा बटर घालते. बटर आणि तेल हे बटर तेलात चांगलं विरघळलं की यामध्ये आपण घालूया अर्धा चमचा जिरं. आपण बटर नाही घातलं तरी चालेल, पण बटरमुळे भाजीला एक वेगळी चांगली चव येते. आता आपल्याला इथे बटर घालून झाल्यानंतर घालायचा आहे तो लसूण. लसूण चांगला आपल्याला इथे सोनेरी रंगाचा होईपर्यंत तेलात परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण गॅसची फ्लेम ही आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. जास्त हाय गॅसवरती आपल्याला हे बनवायचं नाहीये. आता आपण घालूया हिरवी मिरची आणि कढीपत्ता.
आता हे आपण चांगलं तेलात एकदा परतून घेऊयात. आता हे आपलं चांगलं तेलात परतून घेतल्यानंतर आपल्याला घालायचा आहे उभा कापलेला कांदा. आता कांदाही आपल्याला चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. जास्त कांदा जाळायचा नाहीये, नाहीतर भाजीची चव बिघडते. आता आपण इथे पाहू शकतो, आता आपला कांदा चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपण या तेलामध्ये परतून घेऊयात. आता आपल्या इथे कांद्याला गु-, चांगला गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये घालूया टोमॅटो. जो आपण मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे तो घालूया. टोमॅटोही आपण चांगला मऊ शिजेपर्यंत तेलात परतून घेऊयात. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवली तरी चालेल. अशा पद्धतीने आपण सर्व हलवून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत मशरूम. टोमॅटो चांगला शिजला की घालूयात मशरूम. आधी आपल्याला मशरूम घालायचा आहे आणि बाकीचे मसाले हे नंतर घालायचे आहेत. आता हे मशरूम आपण तेलामध्ये चांगलं परतून घेऊयात. मशरूममध्ये अतिशय कमी कॅलरीज असतात, त्यामुळे जे लोक डायटिंग करतात त्यांच्यासाठी हा एक उत्तम आहार आहे. मशरूमचे नियमित सेवन केल्याने थकवा आणि नैराश्य कमी होईल. अनेक प्रकारच्या संशोधनांनी देखील या घटकास पाठिंबा दर्शविला आहे. शिवाय मशरूममध्ये फायबर असल्याने त्याच्या सेवनाने पोट बरंच काळ भरल्यासारखे वाटते आणि भूकही लवकर लागत नाही. आपण पाहू शकता आपल्या इथे एखादा मिनिट, एक ते दोन मिनिट आपल्याला हे मशरूम चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं ते चांगलं भाजलं जाईल. आता हे चांगलं आपलं मशरूम परतून झालं की यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आहेत. आपण इथे घालूया पाव चमचा हळद. मशरूमची भाजी बनवताना हळद जास्त घालायची नाही. मी ते थोडंसं मीठही घातलेलं आहे, आपण पाहू शकता. थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपण जेव्हा एखाद्या भाजीत बटर घालतो तर बटर घातलेल्या भाजीत सॉरी बटर घातलेल्या भाजीत मीठ हे थोडंसं अंदाजानेच टाकायचं. आता घालूया बाकीचे मसाले. हळद पाव चमचा, एक चमचा धना पावडर आणि फक्त पाव चमचा घरातला साठवणुकीतला मसाला, एक चमचा किचन किंग मसाला आणि एक चमचा मिरची पावडर. अशा जेव्हा आपण भाज्या करतो, मशरूम म्हणा किंवा पनीर म्हणा, त्यांच्यामध्ये आपल्याला मिरची पावडर घालायची आहे किंवा आपण लाल मिरची वाटूनही घालू शकता. या भाज्यांमध्ये घरातल्या साठवणुकीतला मसाला घालायचा नाहीये, कारण की त्यामुळे भाजीची चव बिघडते. किंवा आपण या भाज्यांमध्ये फक्त हिरव्या मिरच्या घातल्या तरी चालेल. आता हे मिश्रण आपण चांगलं परतून घेऊया तेलामध्ये अशा पद्धतीने. मशरूम हे स्व जेव्हा तेलामध्ये किंवा परतलं जातं तेव्हा ते स्वतःचं पाणी रिलीज करतं, त्यामुळे या भाजीत पाणी घालायची गरज लागत नाही. आपण पाहू शकता की इथे पाणी अजिबात वापरलं नाही तरी मशरूमला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. आपल्याला हे पाणी चांगलं आटवून घ्यायचं आहे. दहा मिनिटानंतर म्हणजे आठ ते दहा मिनिटानंतर हे पाणी चांगलं आटलं जातं.
गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे, जास्त फास्ट गॅसवरतीही नाही करायची भाजी, नाहीतर हे मशरूम आपलं शिजलं जाणार नाही. आता भरपूर अशी कोथिंबीर घालूया. जेमतेम ते पंधरा ते वीस मिनिटं खूप होतात या भाजीला बनवायला. आता कोथिंबीर घालूनही आपण चांगलं परतून घेऊयात. आता हे मशरूम आपण आधीच तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चीज. चीज आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता, पण चीजमुळे भाजीला खूप छान चव येते. आता इथे मशरूमलाही चांगलं तेल सुटायला लागलं आहे. मी ते चीज क्यूब घेतलेले आहे. आपण ही किसणीच्या साहाय्याने किसून घेऊयात. एकच घातलेली आहे. आपल्या जर घरात जास्त आवडत असेल किंवा लहान मुलांसाठी जर करायचं असेल तर बाकीचे मसाले कमी घालून आपण ही चीज क्यूब अजून एखादी घालू शकता. अशा पद्धतीने इथे आपण ही चीज क्यूब चांगली किसून घालूयात. आता आपली मशरूमची भाजी तयार झालेली आहे. कमेंट्स करून नक्की मला सांगा की मशरूम तुम्ही खाता की नाही. व्हिडिओ आपली रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. आणि अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या स्वाद किचन या चॅनलला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.